नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून पाठीमागच्या साधारण 3 वर्षापासून या राज्यामध्ये न्याय मागण्यासाठी आझाद मैदानाला प्रचंड मोठी आंदोलनं करण्याच्या वेळा आलेल्या दिसतात. त्यातलंच हे आंदोलन तर विक्रमी काळात चालू आहे. 2 महिन्याचा कालावधी होतो आहे आणि साधारणपणे रोज 5,000 7,000 इतके शिक्षक आझाद मैदानावरती एकमेव मागणी की जी मागणी पाठीमागच्याच काळामध्ये त्यांची पूर्ण व्हायला हवी होती ती होत नाही वर्षानुवर्ष, म्हणून ते त्या ठिकाणी उपोषण करतायत. त्यांचा टप्पा वाढ हे देणं नैसर्गिक न्याय आहे, मेहरबान नाही. पण तरीसुद्धा सरकार बदलतं, पक्ष बदलतात आणि येणारी सत्ताधारी फक्त गोड बोलण्याचा कार्यक्रम करतात आणि टप्प्यापासून मात्र वंचित ठेवतात. आता तर येणाऱ्या 2-5 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल अशी साधारण या राज्याची स्थिती असताना शिक्षकांचं मन संभ्रमित झालं आहे आणि त्यामुळं आझाद मैदानावरती शिक्षकांचा लोंढा मोठ्या प्रमाणात येतो आहे. सरकारनं दखल घेतली पाहिजे. सरकारनं या ठिकाणी जे आजपर्यंत केलं नाही ते चांगलं काम करण्याची संधी आणि वेळ त्यांच्यावरती आली आहे. त्यांनी ती न्याय असणारी त्यांची मागणी की जी टप्पा वाढ आहे ते टप्पा वाढ प्रचलितनुसार दिलं पाहिजे. कारण 2014 साली सुरू द्यायला झालेलं अनुदान आज 2024 संपण्याची वेळ आली. 10 वर्षात 5 टप्पे करू शकलं नाही हे सरकार. सरकार कोणत्या पक्षाची आली, किती आली याच्यापेक्षा यांनी काय केलं हे महत्त्वाचं आहे. पण त्यांनी हे शिक्षणाच्या क्षेत्रामधील पवित्र काम करणाऱ्या शिक्षकांच्या आणि शिक्षकेतर बांधवांच्या माती फार मोठं या ठिकाणी पाप करण्याचं काम सुरू केलं आहे. त्यामुळं त्या शिक्षकांनी सुरू केलेल्या आंदोलनाला सोबत देण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचा निर्णय येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये होण्यासाठी या ठिकाणी सकाळपासून आम्ही मंत्रालयामध्येच ठाण मांडलं होतं. परंतु त्या ठिकाणी शेवटी पोलिसांची झालेली स्थिती पाहता आम्ही शेवटी समन्वयानं गांधीजींच्या पुतळ्याजवळ येऊन या ठिकाणी आंदोलन करतो आहे. खात्रीनं मागणी न्याय आहे. 2-3 मागण्या अत्यंत छोट्या असल्या तरी त्या मोठ्या बनल्या आहेत आणि त्यामुळे त्यासुद्धा या ठिकाणी तात्काळ सुटल्या आहेत. दुसरी मागणी, या राज्यामध्ये हा कायम शब्द निघणे, अनुदान मिळणे, 100% न होणे, याच्याच बरोबर हा कायम शब्द लागण्याच्या अगोदर या राज्यामध्ये सेवेत आलेले सुमारे 26,000 लोक आहेत. त्या 26,000 लोकांची पेन्शन त्यांचासुद्धा अत्यंत महत्त्वाचा हक्क आहे, राईट आहे, तो त्यांना पेन्शन दिली गेली नाही. त्या 26,000 बांधवांना सुद्धा त्यांच्या नियुक्त्या 1 नोव्हेंबर 2005च्या अगोदरच्या असल्यामुळं त्यांना जुनी पेन्शन दिली पाहिजे, हे सुद्धा मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो आहे. तिसरी मागणी आमची त्रुटीमध्ये राहिलेल्या पाठीमागच्या काळातल्या ज्या शाळा आहेत त्यांना समान टप्पा देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते सुद्धा शासनानं टाळलं आहे आजपर्यंत, ते सुद्धा त्यांना दिलं गेलं पाहिजे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, या राज्यामध्ये 1983 सालापासून हे विनानुदान तत्व आहे, त्यांना अनुदान देण्याचा कार्यक्रम आहे, टप्पा वेगवेगळा आहे, परंतु कधीसुद्धा पाठीमागच्या 40 वर्षामध्ये विद्यार्थी संख्या नाही म्हणून अनुदान थांबवलं गेलं नाही, ते पुढल्या वर्षी पाठीमागचा टप्पा काउंट करून दिला गेला. पण ह्या सरकारनं मात्र मोठी गंमत केली. या सरकारनं 22-23ला विद्यार्थी संख्या नाही म्हणून 23-24ला जरी वाढली तर त्यांची ती ग्राह्य धरली नाही. अत्यंत म्हणजे अज्ञानाचं खरं तर हे मंत्रालय शिक्षणाचं झालंय का? कारण विद्यार्थी संख्या नाही ठीक आहे, अनुदान नाही इथपर्यंत समजू शकतो, पण विद्यार्थी संख्या वाढल्यावरती त्यांना अनुदान देणं हे सुद्धा न्याय हक्काचं असताना त्यांना सुद्धा अनुदानापासून वंचित ठेवलं आहे. या सगळ्या न्याय हक्काच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी राज्यातल्या लोकप्रतिनिधींनी, माजी लोकप्रतिनिधींनी आज आंदोलन करायचं ठरवलं आणि त्याच पार्श्वभूमीवर आम्ही गांधीजींच्या पायथ्याला पुतळ्याजवळ या ठिकाणी ह्या अनशनमध्ये बसलो आहे.
साहेब, सातत्याने आपण मंत्री महोदयांच्या भेटी घेतल्या आहेत. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांनी वारंवार आपण टप्पा अनुदान मंत्रिमंडळाच्या निर्णयात बैठकीमध्ये हा करणार आहोत अनेकदा सांगितलं, परंतु अद्यापही यावर निर्णय झाला नाही. काय सांगाल?
आता ही फाईलच मुळात गेल्या कित्येक दिवसापासून सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे सहीसाठी पडू नये. जोपर्यंत ते सही करत नाही तोपर्यंत कॅबिनेट पुढे विषय येणार नाही अशी स्थिती आहे. माझी माहिती तर अशी आहे, खरी आहे खोटी आहे मला माहीत नाही, की उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीची जी विषय सूची झाली आहे त्याच्यातही आपला विषय नाही आहे. म्हणजे आता जे काही आम्ही बसलो आहे याची दखल जर शासनाने घेतली तरच विषय सूचीमध्ये विषय येईल अशी माझी माहिती आहे. कदाचित ती खोटी असू शकते, पण जोपर्यंत कॅबिनेटमध्ये टप्पावाढीचा निर्णय होत नाही आणि इतर निर्णयाबद्दल समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही महात्मा गांधीचे पाय काही सोडणार नाही. आम्ही 24 तास इथे बसणार आहे, रात्री झोपणारही इथेच आहे आणि हे सर्व त्या आझाद मैदानातील शिक्षकांना समर्पित आहे.
आपण आज अगदी बरोबर आहे. आझाद मैदानातील शिक्षकांच्या समर्थनार्थ हे आंदोलन आपलं सुरू आहे. अगदी तप्त अशा उन्हामध्ये आपण दिवसभराचे या ठिकाणी बसले आहात. शासनाचे प्रतिनिधी म्हणून चर्चेला कोणी आला आहे का?
अजून तर कोणी आलं नाही. पोलिसांनी प्रयत्न केले दादांना फोन करायचे, पण ते काही जमलं नाही. येतील ना, जातील कुठे? आता आजचा पहिला दिवस आहे, उद्या सगळे आमदार पण येतील. हे अचानक काल जाहीर केलं आणि मी बसलो येऊन, मी सावंत साहेब. आता उद्या सगळे आमदार पण येतील सन्माननीय. आजही नाही म्हटलं तरी किरण सरनाईक होते, सत्यजित तांबे होते, दराडे साहेब होते, बाळाराम पाटील होते, अभ्यंकर साहेब होते, हे आज होते, पण त्याची नियोजित कामं ठरली होती म्हणून ते गेले. आता उद्यापासून सगळे ताकदीने येतील ना.
16 ऑगस्ट 2024 पासून आझाद मैदानवर शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून हुंकार आंदोलन आम्ही सुरू केलं गेलेलं आहे. माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी 12 जुलै 2024ला सभागृहामध्ये अधिवेशन कालखंडामध्ये जी घोषणा केली की प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक ह्या अंशतः अनुदानित ज्या शाळा आहेत, या शाळांना पुढील वाढीव टप्पा दिला जाईल. त्या मागणीच्या अनुषंगानं आम्ही एक महिन्यापर्यंत वाट पाहिली त्या निर्णयाची की तो निर्णय आम्हाला मिळेल, परंतु तो निर्णय आला नाही. म्हणून आम्ही 16 ऑगस्टपासून हे आझाद मैदानवर हुंकार आंदोलन सुरू केलं. यामध्ये राज्यभरातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक असे 68,000 लोकांना या सभागृहात केलेल्या घोषणाचा लाभ मिळणार आहे. आज आमच्या आंदोलनाचा हा 53वा दिवस आहे. 53 दिवस झाले तरी अजून आम्हाला न्याय मिळाला नाही. परंतु न्याय मिळावा यासाठी खुद्द पालक म्हणून आमचे शिक्षण मंत्री महोदय दोन वेळ आझाद मैदानावर येऊन गेले आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं गेलेलं आहे की सभागृहामध्ये जे काही मी बोललो आहे तो हा कॅबिनेटचा निर्णय आहे. कॅबिनेटचा निर्णय म्हणजे शासनाचा निर्णय आहे. शासनाने मान्य केलं आहे, म्हणूनच मी सभागृहामध्ये ती टप्पावाढची घोषणा केली आणि ती फाईल तयार करून अर्थ खात्यामध्ये गेलेली आहे. संबंधित विषयावर तीन वेळ कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, परंतु मागच्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, शिक्षण मंत्री महोदय, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांचा निर्णय झाला की आम्ही या जो काही कॅबिनेटचा निर्णय आहे तो निर्णय देऊन टप्पा वाढचा निर्णय देत आहे. आता ती आज या महाराष्ट्रातल्या सर्व हजारो शिक्षकांना लागली आहे. त्यासाठी महाराष्ट्रातले शिक्षक आजही ठाण मांडून आहेत. निश्चितच येऊ घातलेल्या उद्याच्या कॅबिनेटमध्ये आम्हाला न्याय मिळेल ही अपेक्षा आहे. कारण खुद्द पालक जर कॅबिनेटमध्ये आक्रमक होत असतील आमच्या मुद्द्यासाठी तर तो निर्णय झाला पाहिजे. कारण शासनाने सभागृहातच नाही तर सभागृहाच्या बाहेरही माननीय लाडके मुख्यमंत्री जे बोलल्या जाते, त्याचबरोबर त्यांनी 5 सप्टेंबर 2024ला शिक्षक दिनाच्या औचित्यावर सर्व महाराष्ट्रातल्या शिक्षकांना उद्देशून सांगितलं की सभागृहाची घोषणा तुमची केली, निश्चित टप्पा वाढ आम्ही तुम्हाला देणार आहे. मग शासनाने सभागृहात व सभागृहाच्या बाहेर जर सांगितलं तर शासन त्याच्यावर ठाम राहायला पाहिजे आणि तो न्याय या शिक्षकांना द्यायला पाहिजे, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.